श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठी म्हणजेच खंडोबाची नवरात्र, तर याच्याच विषयीची माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मणिमल्ली नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला. तोच पुढे जेजुरी गड या नावाने प्रचलित झाला. मणी आणि मल्ली या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला. मणी व मल्ल ह्या दोन रा ह्या दोन दानवांसोबत भगवान शंकराने खंडोबाचे म्हणजेच मार्तंड भैरवाचे रूप घेऊन सलग सहा दिवस घनघोर युद्ध केले. मार्तंड भैरवांनी मणी राक्षसाची छाती ही फोडून त्याचा खात्मा केला आणि त्यावेळी मणी राक्षसा मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे आणि माझे अश्वारूढ रूप तुझ्या शेजारी राहू दे अशी इच्छा व्यक्त केली आणि ती ती देवाने ती मार्तंड भैरवांनी देखील मान्य केली. मग मल्ल शरण आला आणि त्यानेही मार्तंड भैरवाकडे वर मागितला, माझे नाव तुमच्या नावाआधी जोडलं जावं अशी मागणी केली आणि त्यानंतर मार्तंडाने मल्ल राक्षसास आशीर्वाद दिला आणि तेव्हापासून मार्तंड भैरवांना मल्हारी मार्तंड असं म्हटलं जाऊ लागलं. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी. विजयी झाल्यावर देवांवर चाफ्याच्या फुलांचा वर्षाव झाला आणि म्हणजेच चाफवृष्टी झाली. यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी असं नाव दिलं गेलं. असं सांगण्यात येतं की मार्गशीर्ष महिन्याला व्रत वैकल व्रत वैकल्यांचा महिना मानला जातो. हा महिना श्री विष्णूंना समर्पित आहे असा पुराणात उल्लेख आहे. या मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठी व्रत केलं जातं. यालाच खंडोबाचे नवरात्र असंही म्हटलं जातं. मल्हारी मार्तंड भैरवाचा षडरात्रोत्सव हा उत्सव करतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठीचं सहा दिवसांचं उत्सवात साजरं केलं जातं. यालाच चंपाषष्ठी असं म्हटलं जातं.
नवरात्रीप्रमाणे हे व्रत असतं. जेजुरीला हा उत्सव अगदी मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं आराध्य कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्र उत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेत बघा सुघट व देवांचे टाक यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच अगदी रोज फुलांच्या माळा वाढवत घटांवर लावल्या जातात. या षडरात्र उत्सवादरम्यान सहा दिवस अखंड नंदादीप देखील तेवत ठेवला जातो. असं हे नवरात्राचे हे सहा दिवस षडरात्र हे पाळले जातात. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळातही खंडोबाचा हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी घट घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलित केला जातो. यासह या सहा दिवसांच्या काळात मार्तंड भैरवांचे मल्हारी महात्म्य याचा पाठ केला जातो. नवरात्रीप्रमाणे याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी जेवण केलं जातं. याला एकभुक्त व्रत असं म्हणतात. खंडोबा हा भगवान शंकरांचा अवतार आहे. त्यामुळे या काळात दररोज शिवलिंगाचं दर्शन घ्यावं, आपल्या घरी अन्नदान करावं. याला वाघ्या मुरळीला भोजन असंही म्हटलं जातं. चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत अन बाजरीची भाकरीचा नैवेद्य करून देवाला आवर्जून दाखवला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग जो आहे तो खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून अर्पण करावा. यासह खंडोबाची तळी भरून आरती करावी. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याचा पहिल पहिलाच दिवस म्हणजे देव दिव दीपावली किंवा छोटी दिवाळी मुख्यतः चित्त चित्तपावनांमध्ये कुलदैवत, ग्रामदैवत यांना भजनाच्या भजण्याचा तो दिवस आणि चित्तपावनांमध्ये त्या दिवशी प्रामुख्याने वडे, घारग्या पुन्हा घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. प्रत्येक कुटुंबानुसार नैवेद्याची संख्या ही वेगळी असते. गावातील मुख्य देवता, इतर उपदेव देव आणि देवता, महापुरुष, वेतोबा, ग्रामदेवता इत्यादींना हे नैवेद्य आवर्जून दाखवले जातात. त्याचबरोबर काही कुटुंबात पितरांसाठीही वेगळा नैवेद्य बाजूला काढून ठेवला जातो. त्यामुळे नैवेद्याच्या पानांची संख्या ही सतरा, चोवीस, नऊ अशी कोणतीही असते. तर अशा पद्धतीने नैवेद्य हा भरला जातो. या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत देखील आहे. चंपाषष्ठीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याचं भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. तर काही भागात भरीत आणि कणिक म्हणजेच रोडगे याचा नैवेद्य असतो. नैवेद्यात कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी हा चालतो. महाराष्ट्रात काही भागात पुरणपोळीचाही नैवेद्य केला नैवेद्य असतो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरली जाते. देवाला मिळालेल्या विजयाचं प्रतीक म्हणून हा उत्सव अगदी आनंदाने साजरा केला जातो. देवाला मिळालेल्या विजयाचा आनंदाचं ते एक प्रतीक मानलं जातं. एका ताम्हणात विड्याचं पान, सुपारी, पैसा, भंडारा आणि खोबरं ठेवून ते ताम्हण तीन वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठ्या आवाजात घोषणा देतात आणि अशा पद्धतीने तळी भरली जाते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.